नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला जेव्हा चांदेकरला विचारते की चांदेकर तुला कशी मुलगी हवी आहे, कशा मुली तुला आवडतात, यावरती चांदेकर म्हणतो की धसमुसेपणा करणारी, कपडे इकडे तिकडे टाकणारी, वेंधळेपणे वागणारी, अगदी व्यवस्थित न वागणारी, ऐनवेळेस नेहमी गोंधळ घालणारी अशी मुलगी. एवढंच बोलतो आणि शांत बसतो. कला मनात विचार करते की म्हणजे अगदी माझ्यासारखी तर मुलगी ह्याला हवी आहे ना, म्हणजे मीच नसेल कशावरून, असं विचार करून ती खूप आनंदी होते. यानंतर अद्वैत एवढंच बोलतो, थांबतो थोडा वेळ आणि त्यानंतर म्हणतो की अशी मुलगी मला अजिबात नको आहे. मी एकदम परफेक्ट आहे ना, तर मला मुलगी एकदम परफेक्ट हवी आहे. ॲक्च्युली म्हणतात ना की अपोजिट पोल्स अट्रॅक्ट होतात, परंतु तसं माझ्या बाबतीत बिलकुल नाही आहे. मला माझ्यासारखी एकदम परफेक्ट मुलगी हवी आहे. हे कला हे सर्व अद्वैतचं बोलणं ऐकून एकदम शांत होऊन जाते. इकडे आपण पाहत आहोत की नैना कानाला दार लावून सर्व त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कलाने रूममध्ये येत असताना दार लावलेलं असतं, त्यामुळे तिला बाहेर काही ऐकायला येत नाही. अद्वैत पुढे म्हणतो की मला परफेक्ट आणि माझ्यासारखी अगदी जिथल्या तिथे सगळं व्यवस्थित करणारी मुलगी मला आवडते. कला म्हणते अच्छा हो का, आणि कला थोडंफार तोंड वाकडं करते, म्हणते की म्हणजे तू माझी फिरकी घेतोयस का, असं ती त्याला विचारते. अद्वैत म्हणतो कसली फिरकी, फिरकी म्हणजे काय नाही. कला म्हणते की थेट बोलला असतं ना आवडलं असतं, यात काय फिरून फिरून बोलायचं, असं कला त्याला म्हणते, डायरेक्टली बोलायचं. त्यानंतर चांदेकर मगाशी मात्र जेव्हा तिने विचारलेलं असतं तेव्हा त्याचं उत्तर असं असतं आणि तो म्हणतो की तू कसं मगाशी फिरून फिरून उत्तर दिलं, मी म्हटलं होतं की तुला तू कोणावरती प्रेम करते का, तर तू म्हटली होतीस ना हो मी कलावरती प्रेम करते, माझ्या मूर्तिकारावरती प्रेम करते, तसंच मी बी आता म्हणालो, असं ती फिरून फिरून अद्वैतने हे तिला तिच्याच भाषेमध्ये उत्तर दिलेलं असतं. ती म्हणते की चांदेकर कशाला विचारते डायरेक्ट, अरे तू डिझायनिंग टीमचा हेड आहे ना, तुला तर कला आवडायलाच हवी पाहिजे ना, आर्ट वगैरे हे सर्व तुला आवडतच असेल, असं कला म्हणत असते. मी प्रश्न विचारलाय म्हटल्यानंतर उत्तर द्यायला हवं. तो म्हणतो हो बाई, ज्या कलेबद्दल तू विचारते आहे ना त्या कलेबद्दलच मी हो म्हणालो. म्हणजे चांदेकर वेडा आहेस का, मी माझ्याबद्दल तुला विचारत होते, आर्ट वगैरे काही नाही, माझ्या मनातलं तुझ्याकडून मी काढून घेत होते. नैना बाहेर उभी असते आणि तिला एकही शब्द ऐकायला गेलेला नसतो. तिचा अगदी तिला खूप वाईट वाटत असतं. मग ती डायरेक्ट हळूच दार उघडते आणि म्हणते यस, आता मला या दोघांचं बोलणं ऐकायला येणार आहे. दार उघडायच्या नादामध्ये तिच्या हातामधून मोबाईल खाली पडतो आणि अद्वैत आणि कला दोघांनाही आवाज येतो. त्यांचं लक्ष तिकडे जातं. दाराच्या बाहेर कोणीतरी आहे का, आमचं बोलणं चोरून ऐकतंय का, असा कलाला डाऊट येतो. नैना मात्र खूप घाबरलेली असते. जसं कलाचा आवाज येतो तसं तिथून तिने धूम ठोकलेली असते. कला दार उघडते तोपर्यंत नैना पळून गेलेली असते. अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणतो की ओ डिटेक्टिव्ह खरे, जाऊ द्या मला बाहेर.
आणि अद्वैत तिथून बाहेर निघून गेलेला असतो. कला मात्र हसते आणि दारातच विचार करत उभी राहिलेली असते. नैना इकडे धावत धावत तिथून धूम ठोकलेली असते.